आदिवासी कोळी महादेव कर्मचारी संघटनेच्या वतीने गाडगे महाराज कार्यालय, अमरावती येथे एक प्रेरणादायी सत्कार समारंभ पार पडला. या कार्यक्रमात गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव तसेच समाजातील सेवानिवृत्त अधिकारी व कर्मचाऱ्यांचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचे उद्घाटन ज्ञानेश्वर भांडे महाराज यांच्या हस्ते झाले. कर्नल लक्ष्मण गाले यांनी अध्यक्षपद भूषवले, तर माजी कॅबिनेट मंत्री दशरथ भांडे हे विशेष अतिथी व मार्गदर्शक म्हणून उपस्थित होते. या सोहळ्यात कोळी समाजातील दहावी व बारावीच्या प्रत्येकी पन्नास गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मानपत्र, मेडल, फाईल आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. या विद्यार्थ्यांनी उत्तम गुणांसह यश मिळवून या विद्यार्थ्यांनी उत्तम गुणांसह यश मिळवून समाजाचे नाव उज्ज्वल केल्याचे गौरवोद्गार मान्यवरांनी काढले. भविष्यातही विद्यार्थ्यांनी मेहनत घेऊन समाजाचे प्रतिनिधित्व करावे, असे आवाहन यावेळी करण्यात आले. कार्यक्रमात समाजातील सेवानिवृत्त कर्मचारी व अधिकाऱ्यांचा देखील विशेष सन्मान करण्यात आला. त्यांना शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन त्यांच्या सेवेला मान्यता देण्यात आली. समाजातील एकोप्याचा आणि कृतज्ञतेचा हा समाजातील एकोप्याचा आणि कृतज्ञतेचा हा सोहळा यशस्वी करण्यात संघटनेचे पदाधिकारी, आयोजक, पालकवर्ग आणि विविध क्षेत्रातील मान्यवरांनी महत्त्वपूर्ण सहभाग नोंदवला.
जिल्हा अमरावतीच्या वतीने आपण दरवर्षी वर्ग दहावी, वर्ग बारावीमध्ये पास झालेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा आयोजित करत असतो. या कार्यक्रमामध्ये आपण जे कर्मचारी सेवानिवृत्त होतात त्यांचा सन्मान करतो, सत्कार करतो. तसेच जे कर्मचारी नव्याने नियुक्त होतात किंवा विशेष प्रावीण्यप्राप्त विद्यार्थी यांचासुद्धा आपण सन्मान करतो, सत्कार करतो. आज दिनांक चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला आपण या गुणगौरव सोहळ्याचं आयोजन आदिवासी कोळी महादेव कर्मचारी संघटनेच्या माध्यमातून या ठिकाणी केलेलं होतं. या कार्यक्रमामध्ये दहावीच्या जवळपास पन्नास ते पंचावन्न विद्यार्थ्यांचा व बारावीच्या जवळपास पंचेचाळीस विद्यार्थ्यांचा आपण या ठिकाणी सन्मान केलेला आहे, सत्कार केलेला आहे आणि या कार्यक्रमाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद या ठिकाणी मिळतो आहे. आदिवासी कोळी महादेव कर्मचारी संघटनेची टीम गेल्या दीड महिन्यापासून या कार्यक्रमाच्या यशस्वीकरता झटत आहे आणि त्याचं फलित असं की आजचा कार्यक्रम यशस्वी झालेला आहे.